तर सोमवारसाठी पहिली रस्सा भाजी आहे खारं वांग.
तर त्यासाठी सुरुवातीला आता मसाला बनवून घेऊ. तर इथे मी पॅन तापायला ठेवला आहे, त्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आहे, तीन ते चार काळी मिरी, तीन ते चार लवंग टाकून घेतले आहेत आणि एक चमचा अख्खे धने घेतले आहेत. हे मसाले आता लो फ्लेमवर अगदी थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, जास्त नाही भाजायचे. अगदी एक मिनिटात हे मसाले छान भाजून होतात. तर ते काढून घेतलेत मी. त्यानंतर इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते शेंगदाणेही भाजून घेते व्यवस्थित. तर शेंगदाणे भाजून काढून घेतले मी एका डिशमध्ये. आणि इथे आता अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय, तो किसही व्यवस्थित भाजून घेते. हे सर्व साहित्य आपल्याला गॅसची लो फ्लेम करूनच भाजायचे आहेत. तर इथे खोबऱ्याचा किसही अगदी व्यवस्थित भाजून झालाय. त्यानंतर इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलंय आणि मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी मी जे आपण खडे मसाले आधी भाजून घेतले ते टाकून घेतलेत आणि भाजलेला खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. या वस्तू आपल्याला आधी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. तर इथे आता मी या वस्तू आधी बारीक करून घेते, छान बारीक झाल्या आहेत. आणि त्यानंतर आता त्यामध्येच पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे आणि त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या मी अशा पद्धतीने थोडे मोठे तुकडे करून तोडूनच घेतले आहेत हाताने, ते टाकून घेतले आणि छान वाटून घेतलंय. हे वाटण आता काढून घेते मी. आणि त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणेही थोडे जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे व्यवस्थित बारीक झालेत आणि हे बारीक केलेले शेंगदाणे आता या हिरव्या वाटणवर टाकून घ्यायचे आहेत. तर मी कूट काढून घेतलंय शेंगदाण्याचं आणि खाताना हे शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर असल्यामुळे दाताखाली येतं आणि खूप छान लागते टेस्ट. तर शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय मी, त्यामध्येच पाव चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. मीठ इथे थोडंसं कमी टाकायचं आहे कारण आपल्याला पुढेही थोडंसं वांगे परतताना मीठ वापरायचं आहे. अर्धी पळी तेल टाकून घेतलंय मी. तेल याच्यात टाकायचं बिलकुल ऑप्शनल आहे, वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि आता हे सर्व वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजीचं वाटण तयार झालंय. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आहे आणि कढईत दीड ते दोन पळी तेल टाकून घेतलंय मी. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात, कमी किंवा जास्त. आणि या तेलात आता इथे मी सात ते आठ हिरवी वांगी घेतली आहेत, काटे काढून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेत मध्ये. तर हे कापून घेतलेले वांगे मी तेलात टाकून घेतलेत. आणि इथे आता अर्धा चमचा मिठाचा वापर करायचा आहे वांगे परतताना. आणि हे वांगे तेलात दीड ते दोन मिनिट छान परतून घ्यायचे. अशा प्रकारे तेलात वांगे परतल्यामुळे वांगे अगदी पटापट शिजतात, नंतर भाजीमध्ये जास्त वेळ नाही लागत. तर मी एक ते दोन मिनिट आता झाकण ठेवते.
तर इथे आता एक ते दोन मिनिट झालेले आहेत. वांगे थोडे मी परतून घेते परत तेलात. तुम्ही बघू शकतात वांग्याचा रंग चेंज होतोय. आणि हे तेलात परतलेले वांगे आता काढून घेते मी एका डिशमध्ये. आणि आता त्याच तेलात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचंय. आणि आता तयार केलेलं जे हिरवं वाटण आहे ते तेलात टाकून घ्यायचंय. तेल जर तुम्हाला थोडंसं कमी वाटलं तर थोडं तुम्ही तेल एक्स्ट्रा टाकू शकतात नंतर. तर हे वाटण आता अगदी छान परतून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत, छान कुरकुरीत व्हायला पाहिजे वाटण. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटण मस्त परतून झालंय. आणि त्यानंतर आता तेलात परतून घेतलेले जे वांगे आहेत ते मी या वाटणमध्ये टाकून घेतले. वांगे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून वांग्यांना वाटण व्यवस्थित लागेल. आणि अगदी एक ते दोन मिनिट झाकण ठेवायचंय. तर या भाजीला आपल्याला लाल तिखट, काळा मसाला, कुठलाही मसाला वापरायचा नाहीये. खारं वांग याचा अर्थ आपण हिरवं वाटण करून वांग्याची भाजी बनवायची आहे. तर झाकण काढून मी वांगे व्यवस्थित मिक्स करून दिलेत. आणि आता एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकलेला आहे. केव्हाही वांग्याच्या भाजीला गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून वांगे लगेच शिजायला सुरुवात होईल. तर मी इथे गरम पाणी टाकून घेतलंय, एक ते दीड ग्लास पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करून दिलंय. आणि आता पाच ते सहा मिनिट झाकण ठेवायचंय, अर्धवटच झाकण ठेवायचंय. पाच ते सहा मिनिटांनंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून द्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन ते तीन वेळेस झाकण ठेवून वांगे छान शिजवून घ्यायचे. वांगे जर ताजे असतील तर शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटकन शिजतात. तर इथे दुसऱ्यांदा तीन ते चार मिनिट झालेले आहेत. मी भाजी व्यवस्थित मिक्स करून दिली आहे. आणि आता परत तीन ते चार मिनिट झाकण ठेवते. तर इथे तुम्ही बघू शकतात वांग्याचा रस्सा अगदी छान असा मिळून आलेला आहे, आटून गेलेला आहे मस्त, भाजीला छान घट्टसरपणा आलेला आहे. आणि ही खाऱ्या वांग्याची भाजी याच्यापेक्षाही तुम्ही थोडीशी घट्ट करू शकतात, पण मला थोडीशी पातळ पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता वांग अगदी छान असं शिजलेलं आहे. भाजी आपली तयार झाली आहे. मंगळवारची दुसरी रस्सा भाजी आहे मटकीची उसळ. तर त्यासाठी मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कापून तव्यावर आता व्यवस्थित रंग चेंज होईपर्यंत भाजून घेते. तर इथे तुम्ही बघू शकतात कांदे छान भाजून झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेते. आणि त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी, तो किसही व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर इथे खोबरंही छान भाजून झालेलं आहे आणि गार झाल्यावर आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं आलं टाकून थोडं थोडं पाणी टाकून हे वाटण आता वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटण तयार झालेलं आहे. एका साईडला मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दीड ते दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की थोडंसं जिरं टाकायचं आणि त्यानंतर आपण जो कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण टाकायचं आहे आणि हे वाटण छान रंग चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वाटण छान परतून झालेलं आहे, तेलही सोडलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, दीड चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आता यामध्ये अगदी एक कप भर गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी कोणत्याही वाटणमध्ये वापरल्यामुळे वाटणचा रंग छान राहतो आणि भाजीला तरीही खूप छान येते. आणि इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे वाटण आता तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वाटण छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी दोन वाटी मोड आलेली मटकीची उसळ टाकलेली आहे. उसळ आधी स्वच्छ धुवून घ्यायची, थोडंसं मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर फक्त एक मिनिट झाकण ठेवायचं आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून उसळ व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये दीड ते दोन ग्लास तुम्ही गरम पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून द्यायची आहे भाजी. मीठ मी टाकलेलंच आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने अर्धवट झाकण ठेवून ही भाजी आता छान आठ ते दहा मिनिट शिजवून घ्यायची आहे. मध्ये थोडीशी मिक्स करून द्यायची आहे, परत झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने आठ ते दहा मिनिटात भाजी छान शिजते. त्यामध्ये मी चवीनुसार थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. त्यानंतर मी थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून टाकलेली आहे, असेल तर टाका. कसुरी मेथीमुळे खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे आपली अगदी छान झणझणीत आणि चमचमीत अशी मटकीची उसळ तयार झालेली आहे. आता बुधवारची रस्सा भाजी आहे, शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर इथे मी कढईमध्ये दीड ग्लास पाणी तापायला ठेवून शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित बारीक कापून त्यामध्ये टाकलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पाच ते सहा मिनिट या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत एका साईडला एका पॅनमध्ये मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे, तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्यामध्येच मी आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूणही त्याच्याबरोबर भाजला जातो आणि हे गार झाल्यावर वाटून घ्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटांनी शेंगा चेक करून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शिजायला काही वेळ लागत नाही, अगदी पटापट शिजतात. तर इथे शेंगा छान शिजलेल्या आहेत. मी वाटणही करून घेतलेलं आहे खोबरं आणि लसूणचं. एका साईडला कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये खोबरं आणि लसूणचं जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे आणि हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजलेलं असल्यामुळे अगदी पटापट परतलं जातं, खूप वेळ नाही लागत. तर इथे वाटण छान परतून झालेलं आहे.
आता त्यामध्ये मसाले टाकून घेऊ. इथे मी दीड चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, दीड चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि मसाले टाकून झाले की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं आहे. यामुळे भाजीला तरी छान येईल. तर पाणी टाकून झाल्यावर चवीनुसार मीठ टाकायचं. लक्षात ठेवा, शेंगा शिजतानाही मीठ टाकलेलं आहे. आणि हे आता छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे वाटण परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता शिजलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. शेंगांचं पाणी आपल्याला भाजीमध्येच टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. त्यानंतर एका वाटीत मी एक चमचा डाळदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. काही ठिकाणी याला येसूरचं पीठही म्हणतात. त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून छान पेस्ट करून घेतली आणि हे आता भाजीमध्ये मी टाकते. या पिठामुळे भाजीला छान घट्टसरपणा येतो, भाजी छान मिळून येते आणि चवही खूप छान लागते. फक्त काळजी एवढीच घ्यायची, फक्त एक ते दीड चमचाच पीठ टाकायचं आहे आणि अर्धवट झाकण ठेवून ही भाजी सात ते आठ मिनिट छान उकळवून घ्यायची. तर इथे भाजी छान तयार झालेली आहे. त्यामध्ये मी थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, यामुळे टेस्ट छान येते. आता भाजी तयार आहे. तर अशा प्रकारे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार आहे. तर गुरुवारची रस्सा भाजी आहे इन्स्टंट अशी शेवभाजी. शेवभाजी घाबरू नका, आपल्याला शेव बाजारातून नाही आणायची. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस व्यवस्थित भाजून घेते. खोबऱ्याचा किस भाजतानाच त्यामध्ये आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याही त्याच्याबरोबर भाजल्या जातात. आणि हे वाटण आता मिक्सरच्या भांड्यात मी टाकते. खोबरं आणि लसूण टाकलेलं आहे भाजलेलं, थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आता पाणी नाही टाकायचं. त्यानंतर एका साईडला मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित तापेपर्यंत एका वाटीत इथे मी दीड चमचा गरम मसाला घेतलेला आहे, दीड चमचा लाल तिखट घेते. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने वापरू शकता. तर तेलही व्यवस्थित तापलेलं आहे. तेलामध्ये मी आता थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे खोबरं आणि लसूण आल्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे आणि हे तेल सुटेपर्यंत आता छान परतून घ्यायचं आहे. खूपही नाही परतवायचं आपल्याला. तर इथे वाटण छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी वाटीमध्ये काढलेले मसाले टाकलेले आहेत, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये एक कप गरम पाणी टाकायचं आहे आणि थोडं आता तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं. हे परतताना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. शक्यतो भाजीच्या अंदाजानेच यामध्ये मीठ टाकून द्यायचं डायरेक्ट. तर आता इथे छान परतून झालेलं आहे वाटण, तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये मी आता दीड ते दोन ग्लास पाणी टाकते. गार पाणी टाकलं तरी चालेल.
तर इथे तुम्ही बघू शकता मी दीड ते दोन ग्लास पाणी टाकलेला आहे आणि हा रस्सा आता छान उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत एका साईडला आता एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये एक लहान वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचा आहे. यामध्ये मीठ थोडंसं एक्स्ट्रा टाकायचं आहे नॉर्मल. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून अगदी पाव कप पाणी टाकून हे पीठ आता छान भिजवून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, चणा डाळीचं पीठ भिजवायला जास्त पाणी नाही लागत. तर हे खूप पातळही नाही भिजवायचं आणि खूप घट्टही नाही भिजवायचं आपल्याला. तर हे तुम्ही बघू शकतात या कन्सिस्टन्सीपर्यंत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे पीठ छान भिजवून झालेलं आहे. मी किसनी घेतलेली आहे, तुम्ही झाऱ्या घेतला तरी चालेल. तर त्या किसनीमध्ये आता हे भिजवलेलं पीठ मी टाकून घेते. तुम्हालाही आता उत्सुकता असेल याचं पुढे काय होणार आहे. तर इथे रस्सा छान उकळलेला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, रस्सा उकळू द्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपण जे किसनीमध्ये पीठ घेतलं ते पीठ चमच्याने अशा पद्धतीने आता किसनीवर प्रेस करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता शेव खाली तयार होते अगदी छान. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवली तरी चालेल, कारण रस्सा उकळला पाहिजे. उकळत्या रश्श्यामध्येच आपल्याला ही शेव बनवायची आहे. बघितलं ना, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे शेवभाजी बनवायची. अगदी बाजारातून शेव आणायचीही गरज नाही. तर इथे आता सर्व पिठाची मी शेव करून घेते. तुम्ही बघू शकता अगदी छान शेव तयार होते. यासाठीच पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही भिजवायचं. मध्ये मध्ये भाजी थोडी मिक्स करत राहायची आहे, जेणेकरून शेव व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे आता सर्व पिठाची अगदी छान अशी शेव करून झालेली आहे आणि ही भाजी आता आठ ते दहा मिनिट अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. तोपर्यंत एका साईडला मी इथे एका वाटीत एक चमचा डाळदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे, कुठलीही गुठळी राहायला नको.
हे पीठ कसं बनवायचं त्याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
मिश्रण आता भाजीमध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडं थोडं,
फक्त एक चमचाच पीठ घ्यायचं आहे.
यामुळे भाजीला छान घट्टसरपणा येतो, भाजी छान मिळून येते आणि चवही छान लागते. तर इथे डाळदाण्याचं पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे भाजी आणि आता आठ ते दहा मिनिट छान मीडियम गॅसवर उकळून घेते. तर इथे भाजी छान उकळायला लागलेली आहे, मध्ये थोडंसं मिक्स करून द्यायचं आहे.
तर आठ ते दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता भाजी छान तयार झालेली आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकते. तर अशा प्रकारे आपली अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी इन्स्टंट अशी शेवभाजी तयार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच ही भाजी आवडेल. अगदी नवीन प्रकार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर शुक्रवारची पाचवी भाजी आहे छोलेची भाजी. तर अगदी साधी सोपी आणि सगळ्यांची आवडती ही भाजी आहे. त्यासाठी मी इथे दीड वाटी छोले रात्री भिजायला ठेवले होते पाण्यामध्ये, सात ते आठ तास भिजवून घ्यायचे छान. ते कुकरमध्ये टाकलेले आहेत आणि त्यानंतर दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, तुम्हाला जर खूप जास्त रस्सा हवा असेल तर टाकू शकतात. त्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून आता कुकर व्यवस्थित बंद करून कुकरला सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सात ते आठ शिट्ट्यांमध्ये छोले छान शिजतात. तोपर्यंत आपण एका साईडला वाटण करून घेऊ. तर इथे मी तीन मोठे कांदे व्यवस्थित उभे कापून आता तव्यावर छान भाजून घेते. छान रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत कांदे. तर इथे कांदे छान भाजून झालेले आहेत आणि गार झाल्यावरच ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत, त्यामध्ये काहीही टाकायचं नाही. तर इथे एका साईडला छोले शिजून तयार झालेले आहेत. कांद्याचंही वाटण मी करून घेतलेलं आहे. अगदी छान, पाणी नाही टाकायचं आपल्याला ते वाटण करताना. आलं लसूणची पेस्ट तयार आहे. तीन मीडियम आकाराचे टोमॅटोही मी मिक्सरमध्ये बारीक करून प्युरी करून घेतलेली आहे. एका साईडला कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते अडीच पळी तेल टाकलेलं आहे. तर तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की कांद्याचं जे वाटण केलेलं आहे आपण ते टाकायचं आहे. हे वाटण आता छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे बारीक करताना आपण पाणी नाही वापरलेलं म्हणून अगदी पटापट परतलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता कांद्याचं वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. थोडंसं परतून झालं की त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे आणि टोमॅटोची प्युरी टाकून झाली की अगदी छान आता तेल सुटेपर्यंत ती परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला एका वाटीत मी इथे छोले मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकतात आणि तुमच्या अंदाजाने मसाला टाकू शकतात. तर छोले मसाल्यानंतर इथे दीड चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि दीड चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकतात. आणि त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि यामध्ये आता थोडंसं पाणी टाकायचं आहे अर्धा कप. आणि हे मसाले अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, अगदी छान पेस्ट करून घ्यायची.
तर इथे एका साईडला आता आपलं वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता पाण्यात जे आपण मसाले मिक्स केलेले आहेत ते टाकलेलं आहे. आणि परत आता आपल्याला छान हे परतवताना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छोले शिजवतानाही आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून झालं की अगदी छान आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतर जे शिजवलेले छोले आहेत ते टाकायचे आहेत. आणि छोले टाकून झाले की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर वरून एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. आणि कढईमध्ये जे छोले टाकले त्याच्यातले दोन पळी छोले आपल्याला काढून घ्यायचे आहेत कुकरमध्येच. आणि त्यानंतर आपण पावभाजीसाठी जे स्मॅशर वापरतो त्याच्याने थोडे बारीक करून घ्यायचे, यामुळे भाजी छान मिळून येते. खूप असा पातळसर रस्सा नाही वाटत, रस्सा थोडा घट्टसर होतो. तर बारीक केलेले छोलेही मी आता भाजीमध्ये टाकलेले आहेत. तर आता ही रस्सा भाजी आता छोलेची छान उकळवून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. तर इथे भाजी छान उकळून झालेली आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावर व्यवस्थित क्रश करून टाकते. यामुळे छोलेला खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी तीन ते चार मिनिट परत थोडीशी उकळवून घ्यायची. तर अशा प्रकारे आपली अगदी छान झणझणीत आणि चमचमीत अशी शुक्रवारची छोलेची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर शनिवारची रस्सा भाजी आहे बटाट्याची भाजी. अगदी साधी आणि सोपी आहे, खूप काही वेळ नाही लागत. तर त्यासाठी मी इथे कढईवर तापायला ठेवलेली आहे. कढईत एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकायचं आहे. आणि त्यानंतर आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या मी इथे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेल्या होत्या, त्या टाकलेल्या आहेत. लसूण थोडा परतून झाला की सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि थोडं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दीड चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून इथे मी तीन मीडियम आकाराचे बटाटे अशा पद्धतीने धुवून घेतले आणि धुवून घेतले. परत ते बटाट्याचे काप टाकलेले आहेत. बटाटे टाकून व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. तर इथे पाणी टाकून झालेलं आहे. मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता ही भाजी छान बटाटे शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये थोडंसं मिक्स करत राहायचं आहे आणि तुम्ही अर्धवट झाकणही ठेवू शकता अशा पद्धतीने, जेणेकरून भाजी लवकर शिजेल.
तर इथे मी भाजी तीन ते चार मिनिटांनी थोडी मिक्स करून दिलेली आहे. परत झाकण ठेवलेलं आहे आणि परत मी आता भाजी व्यवस्थित मिक्स करून देते. तर इथे छान बटाटेही अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. बटाटे शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटापट शिजतात. तर तुम्ही बघू शकता बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे, असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर अगदी फक्त दीड ते दोन चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेला आहे. भाजलेला शेंगदाण्याचं कूट आहे हे, खूप जास्त शेंगदाण्याचं कूट नाही वापरायचं. आणि दाण्याचं कूट टाकून झालं की व्यवस्थित मिक्स करून द्यायची आहे भाजी. आणि आता फक्त एक मिनिटभर उकळवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बटाट्याची भाजी छान उकळलेली आहे, तयार झालेली आहे आता. तर अशा प्रकारे आपली मस्त साधी आणि सोपी अशी शनिवारची रस्सा भाजी, बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर रविवारचा बेत अगदी जरा वेगळा पाहिजे, त्यासाठी रविवारची स्पेशल रस्सा भाजी आहे ती म्हणजे शाही पनीर. तर त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये तीनशे एम एल दूध टाकलेलं आहे. एक मोठा कप भरून दूध घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी शाही पनीर मिक्स मसाल्याचं पाकिट घेतलेलं आहे सुहानाचं. तुमच्याकडे जो मसाला असेल तो वापरू शकता तुम्ही पनीरचा. तर ते पूर्ण पॅकेट मी टाकलेलं आहे आणि या पॅकेटवर सर्व प्रमाण परफेक्ट दिलेलं आहे. तुम्ही दूध किती घ्यायचं, मसाला किती टाकायचा. आणि आता दुधामध्ये हा मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, कुठलीही गुठळी राहायला नको. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. दोन मीडियम आकाराचे टोमॅटो मी मिक्सरमध्ये बारीक करून प्युरी करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. हे पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आधी आणि त्यानंतर आता सुरीने व्यवस्थित कट करून घ्यायचं. तुम्हाला कोणत्या आकारात पनीर कट करायचं तुम्ही तुमच्या आवडीने पनीर कट करू शकता. तर इथे पनीर व्यवस्थित कापून झालेला आहे. त्यानंतर मी कढई गॅसवर तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि त्यानंतर तेल आणि तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. आणि ही प्युरी आता एक ते दोन मिनिट छान झाकण ठेवून परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटोची प्युरी जी आहे तिचे शिंतोडे बाहेर उडत नाही, म्हणून थोडंसं झाकण ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी तेल सुटेपर्यंत टोमॅटोची प्युरी परतून झालेली आहे. त्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, कारण हा मसाला जरा फिकट असतो. मुलांना देत असाल तर तुम्ही लहान लाल तिखट नका टाकू. आणि त्यानंतर मसाला टाकून परतून आपण जे मसाला आणि दुधाचं मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण ते टाकलेलं आहे. आणि अगदी फक्त एक मिनिट हे परतून घ्यायचं आहे, जास्त नाही शिजवायचं. आणि त्यानंतर एक मिनिटानंतर त्यामध्ये आता आपण जे बारीक कापून घेतलेलं पनीर आहे ते टाकायचं आहे.
पनीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी एक मिनिट शिजवायचं आहे फक्त. आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक कापून मी टाकलेली आहे. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला. आणि त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, तुमच्याकडे असेल तर टाका. आणि सर्व व्यवस्थित टाकून मिक्स करून एक ते दीड मिनिट भाजी छान शिजलेली आहे, जास्त नाही शिजवायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपली मस्त छान चमचमीत अशी शाही पनीरची भाजी तयार आहे. मी वरून थोडेसे काजूचे तुकडे टाकून भाजी डेकोरेट केलेली आहे. तर अशा पद्धतीने शाही पनीर तयार आहे.